नऊ ऑगस्ट अर्थात जागतिक आदिवासी क्रांती दिन इगतपुरी तालुक्यातील टाकेद व परिसरातील आदिवासी पाड्यात मोठ्या उत्साहात आनंददायी वातावरणात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी आंबेवाडी, खडकेड, इंदोरे, वासाळी, बारशिंगवे, सोनोशी, बांबळेवाडी, अडसरे, टाकेद अशा गावातील आदिवासी बांधवांकडून सवाद्य अशी मिरवणूक काढण्यात आली व प्रत्येक गावात आदिवासी क्रांतिकारक यांच्या प्रतिमेचे पूजन करून मानवंदना देण्यात आली. नऊ ऑगस्ट या दिवशी सर्वत्र जागतिक आदिवासी क्रांती दिवस मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरा होत असतो. इगतपुरी तालुक्यातील आदिवासी वाड्यावस्त्यांवर हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आंबेवाडी, खडकेड, इंदोरे, वासाळी, बारशिंगवे, सोनोशी, बांबळेवाडी, अडसरे, टाकेद परिसरातील आदिवासी बांधवांच्या वतीने भव्य अशी रॅली काढण्यात आली. गावोगावी जाऊन यावेळी आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा, राघोजी भांगरे यांच्या प्रतिमांचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब गाढवे यांनी देखील रॅलीत आपला सहभाग नोंदविला. त्यांच्या हस्ते प्रत्येक गावात प्रतिमा पूजन करून सर्व समाज बांधवांना या दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. वासाळी येथे स्वदेश फाउंडेशनच्या सहयोगातून ग्रामीण कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित तरुणांना बाळासाहेब गाढवे यांनी मार्गदर्शन केले. बारशिंगवे येथेही तेथील ग्रुपच्या वतीने आदिवासी क्रांती दिनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य हरिदास लोहकरे हे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते, प्रतिष्ठित व्यक्ती व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी शहाबाद शेख.
एक आमूलाग्र बदल घडवायचा सुरुवात केलेली आहे. आणि अपेक्षा हीच आहे की येणाऱ्या काळामध्ये जेवढे पण आपल्या गावात बेरोजगार मुलं मुली असतील त्यांना रोजगारात कसं ओढता येईल. कारण मुळात आपली सगळ्यात मोठी अडचण होती की तरुणांचा सहभाग मागच्या दोन वर्षामध्ये खूप कमी प्रमाणात दिसत होता, जो मागच्या महिन्याभरात आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने दिसतोय. आणि असाच सहभाग जर राहिला तर कदाचित म्हणजे जसं आम्ही मागच्या आठवड्यामध्ये बी डी ओ मॅडम आणि त्यांची टीम सोबत परदेशी साहेब जे आहेत आपले डेप्युटी सी ओ, एक छोटीशी टीम घेऊन रायगडमध्ये गेलो होतो. आणि या पंधरा ऑगस्टला अमृत महोत्सव आपण साजरा करतो पंच्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन. त्याच्या अनुषंगाने रायगडमधले आम्ही पंच्याहत्तर गावं स्वप्नातली गावं किंवा आपण आपल्या परिसरात जसं आदर्श गाव म्हणतो तर आदर्श गाव म्हणून डिक्लेअर करतो. आणि येणाऱ्या काळात पुढच्या वर्षामध्ये आपण एक वर्षभराचं ध्येय ठेवून चाललोय, ज्या गावांसोबत आपण आणि काही वर्षापासून काम करतो, जवळपास दोन वर्ष झाली आपण काम करतो आणि सगळ्यात शेवटच्या टप्प्यावर आपण येऊन पोचलेलो आहोत, ज्याच्यामध्ये पाण्याचा प्रश्न आपण पहिल्या टप्प्यामध्ये सोडवलेला आहे, शौचालयाचं काम चालू आहे, आरोग्याच्या संदर्भातलं काम जवळपास संपलंय आणि सगळ्यात शेवटचा टप्पा जेणेकरून ज्याच्या ज्याच्या घरात पैसा आला पाहिजे याच्यासाठीचा इनिशिएटिव्ह आपण घेतला आहे. आणि हे जर पूर्ण करू शकलो तर पुढच्या वर्षीचं आमचं जे ध्येय आहे की नाशिक जिल्ह्यातली साडेसातशे गावं आपल्याला स्वप्नातली गावं म्हणून घोषित करायचे. आणि मला त्यावेळी आनंद वाटेल की नाशिक जिल्ह्यातलं जसं आपण पहिलं गाव आज चालू करतोय तसं पुढच्या वर्षी नाशिक जिल्ह्यातलं पहिलं गाव वासाळे असेल.
चं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. या कार्यक्रमाकरता या ठिकाणी उपस्थित स्वदेश फाउंडेशनचे सर्व अधिकारी कर्मचारी, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र गणेश दुर्गुडे, या गाव विकास समितीचे अध्यक्ष, सर्व त्यांचे सदस्य, सर्व गावातील ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य असतील, सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, हा उपक्रम या संस्थेने या ठिकाणी चालू केला. अतिशय चांगला उप उपक्रम आहे, कारण आपल्या खेड्यापाड्यावर कोणाला काम मिळत नाही, मजुरी मिळत नाही, तर आपण स्वतः प्रशिक्षण घेऊन या ठिकाणी आपण स्वतःचा उदरनिर्वाह करता आपण स्वतः काम करून आपण स्वतः पैसे कमवायचे, अशा करता हे तुम्हाला प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे आणि याचा पुरेपूर लाभ घ्या. तुम्ही मनापासून काम करा. चांगली संधी तुम्हाला मिळाली आहे. या माध्यमातून चांगलं काम करा, तुमचा रोजगारही भागेल. आणि साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की जिल्ह्यात आपला नंबर आला पाहिजे, जिल्ह्यात या गावाचं नाव चमकलं पाहिजे, अशा पद्धतीनं सर्वांनी काम करावं. या ठिकाणी तुमच्या या चांगल्या कामाला मी शुभेच्छा देतो. आणि